एक मिनट एक मिनट एक मिनट तुम्ही तुम्ही आज धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाच्या अध्यक्षांच्या मतदारसंघात त्यांच्या गावात आलाय पक्षाच्या अध्यक्षांना काय सांगणार आहे मी आज खर तर जी बीड जिल्ह्यातली पार्श्वभूमी आहे गुन्हेगारीची त्या संदर्भात मी थोडं स्पष्टीकरण देतो बीड जिल्ह्यामध्ये जी कायदा व्यवस्था आहे त्या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये जो हत्या झाली त्याच्या अगोदरचा कालखंड असा होता की कुठलीही गोष्ट जी चुकीची झालेली आहे ती वेळेत तिला त्याच्यावर ताबा ना, मिळवला नाही चुकीला चूक म्हणलं गेलं नाही म्हणून जी गुन्हेगारी जी तिथं वाढलेली आहे जे अपहरणाचे प्रकार वाढलेले आहेत या हत्या होण्या अगोदर जे स्टोर इन्चार्ज आहेत शिंदेसाहेब आणि स्टोर मॅनेजर त्यांना अपहरण केलं होतं अठ्ठावीस मेला त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती यंत्रणेनं तर ह्या पुढच्या गट कुठल्याही घटना घडल्या नसत्या किंवा तिथं जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला राजकीय पाठबळ पण दिलं गेलेलं होतं हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे सगळ्या गोष्टी देशमुख कुटुंबियांना सांगायच्या आणि त्या ऐकायच्या यापेक्षा प्रत्येकानं आपल्याला जे काही भूमिका आहे आपले जे काही अधिकार आहेत ते जर राबवले ते जर प्रत्यक्षात आणले तर ह्या गुन्हेगारीला कायमचा आळा बसेल एवढंच दादा जवळपास तीन महिने पूर्ण होत आहेत या घटनेला मात्र एक आरोपी फरार आहे आणि उर्वरित काय अपेक्षा आहे सरकार यावरून हे जी टोळी होती ती ता सराईत गुन्हेगारांची टोळी होती आणि ही पोलीस पोलिसांसोबत सर्रात सर्रास वावरत होती तुम्ही काही सीसीटीव्ही फुटेज देखील बघितलेले आहेत तीनशे सात मध्ये फरारे असणारा आरोपी हा जो कृष्णा आंधळे आहे तो मागच्या दोन वर्षापासून फरार आहे तरी पण केच पोलिस आणि धरुर तो सर्रास त्याचा वावर होता पोलिसांकडूनच जर त्याला अभय मिळत होतं तर तो कुणाला भेणार आहे दुसऱ्या जर तो यंत्रणेला घाबरत नाही तर तो लोकांना सर्वसामान्याला आमच्या सारख्या लोकांना थोडंच घाबरणार आहे तर तीच त्यांची जिम्मेदारी आहे की ज्या ठिकाणी त्याचा ठिकाणा होता ज्या ठिकाणी तो त्याला पोचलं गेलो होतं त्याच लोकांनी त्याला शोधलं पाहिजे आणि त्याला शिक्षा दिली पाहिजे आतापर्यंत जे तपास पूर्ण करून जे चार्जशीट आलेले त्याच्यावर समाधान एकत अजून सगळा पूर्ण पंधराशे अष्ट्याहत्तर पानाचं ते चार्जशीट आहे त्याचा सगळा अभ्यास होणं हे वकील आणि आम्ही याला सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे जो तपास तीन महिन्यामध्ये सगळ्या यंत्रणा राबवून केलेला आहे एक आणि दोन चार आठ दिवसामध्ये तो तपास आपल्याला अभ्यासणं खूप कठीण गोष्ट आहे तरी पण आता जे काय राहिलेलं भाग दोन आहे जे सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे त्याच्यामध्ये दे देखील काय काय होणार आहे त्याच्याकडे सुद्धा बघणं हे म्हणजे गांभीर्याचं राहणार आहे सप्लिमेंट सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे असं तुम्ही सांगता त्याच्यामध्ये काय असं अपेक्षित आहे तुम्हाला देशमुख कुटुंबियांना काय अपेक्षित आहे या लोकांना ज्यांनी राजकीय पाठबळ दिलं त्या लोकांना ज्यांनी पोचलं आरोपी त्यांना फरार केलं त्यांना सगळ्या चुकीच्या कामाला त्यांनी अभय दिलं या लोकांची नावं ह्याच्यात आली पाहिजेत मग ते किती मोठी असो आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे खरं तर तुझा देखील जबाब जो आहे तो घेतला गेलेला आहे त्या गोष्टी समोर तो संवाद होता काय तुला तू काय जबाब दिलेला आहे नक्की काय घटना घडली काय सत्तर पण आज आम्ही या बारामतीच्या माझ्या वडिलांची जी माणुसकीच्या दृष्टीने आणि बीड जिल्ह्यातील जी, जी, जी वाढणारी गुन्हेगारी आहे आमचा फक्त म्हणजे आम्हाला कुणावर राग नाहीये द्वेष नाहीये फक्त आम्हाला एवढं वाटतं की माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील किंवा ते प्रशासनातील लोक असतील किंवा इतर कोणी असतील त्यांना सुद्धा यामध्ये सहारोपी करावा आणि कारण की जी घटना आज घडली आहे ती नंतर घडू